Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Manoj Jarange Patil यांची एक महत्त्वाची मागणी होती, ती म्हणजे जे आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत ते मागे घ्या, ते तात्काळ मागे घ्यावा. त्या संदर्भातला जी आर सरकारने काढलेला आहे. जे तांत्रिक गुन्हे आहेत त्यासाठी वेळ लागेल असं म्हटलेलं आहे, पण सप्टेंबरपर्यंत आम्ही गुन्हे मागे घेऊ असं आश्वासन, लेखी आश्वासन सरकारने मनोज जरांगे पाटील यांना दिलंय. एकीकडे गुन्हे माग मागे घेण्याचा जी आर दिलेला आहे, तर दुसरीकडे मुंबईत आलेल्या काही मराठा आंदोलकांवर आता मुंबई पोलिसांनी अर्थात राज्य सरकारने गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामुळे गुन्हे मागे घ्यायचा जी आर पण आंदोलकांवर आता नवीन एफ आय आर, हे नेमकं प्रकरण काय आहे हे आपल्याला समजावून घ्यायचं आहे. आपल्याला माहिती की एक तारखेला कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भातली सुनावणी झाली होती. एम ए फाउंडेशनच्या वतीनं कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती आणि जे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आहे त्याच्याबाबत निर्णय घ्यायचा निर्णय घ्यावा, ते आंदोलन मागे घ्यायला लावावं, असं सगळं या सगळ्या संदर्भातली ती याचिका होती. कोर्टामध्ये सुनावणी झाली. कोर्टाने या आंदोलनाबाबत अनेक ताशेरे ओढले. कशा पद्धतीने आंदोलन सुरू आहे, जे आंदोलक वेगवेगळ्या ठिकाणी आंघोळ करत होते, रस्त्यावर गाड्या लागलेल्या होत्या, जी नासधूस झाली होती, या सगळ्या संदर्भात कोर्टाने सुद्धा निरीक्षणं नोंदवली होती आणि नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. त्यावेळेस कोर्टाने हेही म्हटलं होतं की जर नियम मोडले असतील, जर आंदोलकांना परवानगी नाहीये, आंदोलनाला परवानगी नाहीये, गाड्या लावायला परवानगी नाहीये, तर राज्य सरकारने कारवाई करावी, राज्य सरकारने त्यांना जे हवं ते करावं, असं सुद्धा कोर्टाने सांगितलं होतं. आणि त्यानंतर एक तारखेला रात्री म्हणजे एक तारखेच्या रात्री उशिरा आता मुंबई पोलिसांनी काही मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करायला सुरुवात केलेली आहे. हे नेमके गुन्हे कुठले आहेत ते आपल्याला समजावून घ्यायचं आहे, कुठल्या पोलीस स्टेशन्समध्ये गुन्हे आहेत हे सुद्धा समजावून घ्यायचं आहे. तर मी जसं म्हटलं की एक तारखेला रात्री उशिरा वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये गुन्हे दाखल करायला सुरुवात केलेली आहे. कोर्टाने जे आदेश दिले होते त्यानंतर हे गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली आहे. अवैध पद्धतीने एकत्र येणं आणि हिंसा पसरवणं अशा संदर्भातले हे सगळे गुन्हे आहेत. म्हणजे अवैध इलिगल पद इलिगल असेंब्ली आणि एक प्रकारे हिंसा करायचा प्रयत्न, म्हणजे काही इन्सिडेंट झाले होते की जिथे काही आंदोलकांकडनं काही बस ड्रायव्हर्स आणि लोकांना थोडीशी मारहाणीचा प्रकार, एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. काही ठिकाणी गाड्या लागल्या होत्या, काही ठिकाणी आंदोलक एकत्र आल्याचं आपल्याला दिसलं होतं. या सगळ्यावर आता गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली आहे आणि एक तारखेच्या संध्याकाळी अशा पद्धतीचं म्हणजे अवैध एकत्र येणं आणि हिंसा पसरवणं अशा संदर्भातले गुन्हे दाखल झालेले आहेत. आता कुठे गुन्हे दाखल झाले आहेत तर Marine Drive police station, Dongri police station आणि यासोबतच इतर पोलीस स्टेशन्समध्ये हे गुन्हे दाखल झालेले आहेत. एक तारखेला सोमवारी रात्री उशिरा मुंबईतल्या मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये तीन गुन्हे दाखल झालेले आहेत. एम आर ए मार्ग पोलीस स्टेशन्समध्ये दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. जे जे पोलीस स्टेशन्समध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे. कुलाबा पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे. आझाद मैदान पोलीस पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्या म्हणजे आपण बघतो की वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये आता या मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. एक तारखेलाही कोर्टात सुनावणी झाली होती, कोर्टाने या सगळ्या संदर्भात नाराजी व्यक्त केली होती आणि त्यानंतर रात्री उशिरा आता मुंबई पोलिसांकडनं काही ज्या गोष्टी आहेत, जे मराठा आंदोलक आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामुळे प्रश्न पडतो की एकीकडे काल Manoj jarange patil यांच्या समोर शासनाने आश्वासन दिलं की जे याआधी आंदोलनामध्ये आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत ते आम्ही मागे घेऊ, आंदोलकांच्या गाड्यांवर पोलिसांनी फाईन मारले होते ते आम्ही रद्द करू, आणि दुसरीकडे त्याच आंदोलकांवर जे मुंबईमध्ये आले होते त्यांच्यावर आता गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली आहे. एक तारखेच्या रात्री असे वेगवेगळे गुन्हे दाखल केले आहेत. त्यामुळे एकीकडे गुन्हे दाखल मागे घ्यायचा जी आर, पण दुसरीकडे नव्याने एफ आय आर. त्यामुळे हे काय होतं याच्यावर आता जरांगे पाटील काय बोलतात का, हे सुद्धा गुन्हे मागे घेतले जातात का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेट सुद्धा मिळतील.